नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आज आलो नोदा कणकवलीतील नरडवे नाक्यावरती गण माघी गणेशच्या निमित्त. इथे आता एकदम हायवेवरतीच माघी गणेशचा डेकोरेशन केलं जातं. डेकोरेशन खूप सुंदर पद्धतीने केलं जातं आणि मोठ्या उत्साहाने भाविक इथे गणेश मूर्तीचे पूजन करतात. काल संध्याकाळी गणेश मूर्ती आणून ठेवली होती, त्यांच्या गणपतीचं डेकोरेशन झालं. एवढं मोठं एवढं सुंदर असं डेकोरेशन संध्याकाळच्या कार्यक्रमासाठी स्टेजही देखील बांधला गेला आहे. त्यानंतर आपण सरळ जातो आहे गणपतीच्या एंट्रन्सवरती. हा सुद्धा सिद्धिविनायक मित्रमंडळाचा गणपती कणकवलीमध्ये सुंदरसं डेकोरेशनच गेटवरती आणि रांगोळी गेटवरतीच काढली आहे महिला मंडळाने. तिथून आपण सरळ जातो आहे गेटच्या आतमध्ये. हे डेकोरेशन पाहून खूप मस्त वाटलं, एवढं भारी वाटलं की डेकोरेशन खूप सुंदर पद्धतीने आणि एकदम ॲट्रॅक्टिव्ह पद्धतीने भाविकांनी आणि तिथल्या मित्रमंडळातील लोकांनी खरोखर सुंदर पद्धतीने केली. आपण आलोच आहोत आणि आता एंट्रन्सला जातो आहे गणपतीच्या मूर्तीसाठी. बा पाहू शकता एकदम सुंदर अशी गणपतीची मूर्ती लांबून दिसते. त्यापूर्वीच गणपतीचं दर्शन घेण्यापूर्वीच तिथल्या काही कलाकारांनी एवढ्या सुंदर पद्धतीने ही गणपतीची मूर्ती रांगोळीच्या स्वरूपात काढली आहे. पाहून मला खूप आवडली आणि तुम्ही पण नक्की भेट द्या आणि तुम्ही पण पहा, खरोखर तुम्हाला पण एवढी ही सुंदर असं रांगोळीचं प्रदर्शन तुम्हाला आवडेल. तिथून मी सरळ गेलो, दर्शन घेतलं. दर्शन घेतल्यानंतर पाहू शकता एवढं भारी रांगोळी आहे. तिथून मी पुढे दर्शनासाठी गेलो. पाहूया गण बा डेको दर्शन घेतल्यानंतर तुम्हाला मी गणपतीच्या साईडला मूर्ती बसली आहे त्या ठिकाणाहून ही डेकोरेशन दाखवलं. बाजूला सत्यनारायणाची महापूजा होती, ही सगळी मी कॅप्चर केली आणि मी तिथून निघालो. मित्रांनो, तुम्ही भेट द्या. Video आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.